गेल्या अनेक दिवसांपासून सिन्नर आगाराची करंजी बस ही बारागाव पिंपरी व केपानगर येथे थांबत नसल्याने शाळकरी मुले, शेतकरी व इतर प्रवाशांची गैरसोय होत होती. ती बाब परिसरातील ग्रामस्थांनी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांच्या लक्षात आणून देताच त्यांनी तात्काळ सिन्नर आगारात जाऊन सदरील बसला या दोन्ही ठिकाणी थांबा द्याव्या असे निवेदन देताच तात्काळ त्यांच्या या मागणीला मंजुरी देण्यात आली. तालुक्यातील केपानगर येथून बारागाव पिंपरी येथे शालेय ज्ञान घेण्यासाठी सुमारे ऐंशी विद्यार्थी ये जा करतात. मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची साधन सुविधा उपलब्ध नसल्याने सर्व शाळकरी विद्यार्थ्यांचे आतोनात हाल होत असून या भागात वडांगळी व बारागाव पिंपरी लोकवस्तीनुसार मोठे गावे असल्याने पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात बारागाव पिंपरी येथे शेतकरी व इतर जनतेला दररोज ये जा करावी लागते. मात्र साधन सुविधा उपलब्ध होत नसल्याने प्रवाशांचे देखील मोठ्या प्रमाणात हाल पाहता येथील ग्रामस्थांनी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांची भेट घेत ही कैफियत मांडताच त्यांनी गुरुवार दिनांक सहा जुलै रोजी ग्रामस्थ व शाळकरी विद्यार्थी यांना सोबत घेत सिन्नर आगार गाठले व सर्वांची अडचण मांडून सिन्नर करंजी बसला दोन्ही ठिकाणी थांबा द्यावा अशी मागणी केली. तात्काळ सिन्नर आगारचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक सुरेश दराडे व सुनीता सांगळे यांनी निवेदन स्वीकारत सदरील बस दोन्ही गावांना थांबणार असल्याचे आश्वासन दिले. त्यामुळे केपानगरचे उपसरपंच किशोर कातकाडे, प्रवीण कातकाडे, आकाश कातकाडे, आदी घुगे, सोमनाथ कांगणे, सुनील आव्हाड, ऋतिक घुगे आदींनी जयंत आव्हाड व सिन्नर आगारचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी रोहन भाऊसार.
आज दिनांक सहा सात दोन हजार तेवीस रोजी भारतीय जनता पा पार्टीचे आपले तालुका अध्यक्ष सन्माननीय जयंतभाऊ आव्हाड यांनी करंजी रूटकडे जाणाऱ्या गाड्यांचा अ, समस्या होती. ती गाडी बारगाव पिंपरीला विद्यार्थ्यांना थांबत नव्हती. ती समस्या घेऊन ते आज आगारात आले आणि ती अ, समस्या अ, तपासली असता त्यांनी एक छोटा विद्यार्थी पण बरोबर आणला होता. त्यांनी स्वतःच्याला जो होणारा त्रास आहे तो कथन केला आणि त्यानुसार आजच त्यांच्या निवेदनाची दखल घेऊन जी आज पा पाच वाजता तारुखेडला गाडी आमच्याकडून सुटते त्या चालक वाहकांना ताबडतोब आदेश देऊन सर्व विद्यार्थ्यांची सोयीला सोय होईल अशी पूर्तता एस टी डेपोमार्फत करण्यात येईल.
गाव आणि निमगाव तारुखेडलेपर्यंत ज्या करंजी बसचा विद्यार्थ्यांना जाण्यायेण्याकरता जी अडचण होती त्यासाठी आम्ही वेळोवेळी आदरणीय जयंतभाऊ आव्हाड यांना भेटलो. त्यांनी आज कक्ष निय नियंत्रण कक्ष सिन्नर येथे आमची दराडे साहेबांशी बोलणं करून आणि ती बस रेग्युलर वेळेवरती विद्यार्थ्यांना उपलब्ध होईल याची ग्वाही दिली. त्याबद्दल आदरणीय जयंतभाऊ आव्हाड व दराडे साहेब यांचे समस्त विद्यार्थी व ग्रामपंचायत केपानगर सरपंच या नात्याने आम्ही सर्व ऋणी आहोत.
अ, करंजी बस आमच्यासाठी थांबत नव्हती. शाळेच्या मुलांसाठी बारगाव पिंपरीला आम मुलांना अ, घरी जाण्याची सोय नव्हती व त्यांनी अ, मुलांना घेत नव्हते व धक्का देत होते म, बसच्या खाली. म्हणून आज आमच्या गावचे अ, स- सदस्यांनी अ, सिन्नर डेपो इथे येऊन बस सुरू केलेली आहे.